संगमनेर तालुक्यामधील निमोण महसुली गावामध्ये 1100 लोकांचा समावेश करण्याचा आदेश न काढणाऱ्या जिल्हाधिकारी कार्यालयाला जाग आणण्यासाठी व निमोण गावात सुरू असलेल्या बेकायदेशीररित्या वृक्षतोड करणाऱ्या वखारी तात्काळ बंद करण्याच्या मागणीसाठी निमोण गावचे लोकनियुक्त सरपंच संदीप देशमुख आणि ग्रामपंचायत सदस्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गाढवाची दाढी करण्याचं अभिनव आंदोलन करत जिल्हाधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं. संगमनेर तालुक्यामधील निमोण गावातील 1100 नागरिकांना या ना त्या कारणामुळे परिसरातील आसपासच्या इतरत्र महसुली गावामध्ये वास्तव्यास जावं लागत आहे. मात्र त्या विस्थापित झालेल्या 1100 नागरिकांना आपल्या मूळ निमोण गावात सहभागी व्हायचं आहे. त्यासाठी निमोणचे लोकनियुक्त सरपंच संदीप देशमुख यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेल्या एक वर्षांपासून पाठपुरावा केला आहे. मात्र त्याला अद्यापही कोणत्या प्रकारचं यश आलं नाही. गेली 8 ते 9 महिन्यांपासून जिल्हाधिकारी कार्यालयामधील महसूल विभागामध्ये संपर्क करत आलो आहे. मात्र आम्हाला तुमचे पत्र शिर्डीच्या अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे, संगमनेर प्रांताधिकारी आणि तहसील कार्यालयाकडे पाठवले आहे अशी उत्तरं दिली जात आहेत. मात्र अद्यापही आम्हाला कोणताही लेखी आदेश भेटला नाही. त्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला निमोणच्या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गाढवाची दाढी करण्याचं आंदोलन करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आता जिल्हाधिकारी कार्यालयाला जाग येणार का, असा सवाल संदीप देशमुख यांनी उपस्थित केला आहे.
लोकनियुक्त सरपंच निमोण. आज अहमदनगर कलेक्टर ऑफिसला आम्ही एका विशेष आंदोलनासाठी आलेलो आहोत. आमचं आंदोलनाचं नाव आहे गाढवाची दाढी. त्याच्या मागचं कारण असं तर गेल्या एक वर्षापासून आम्ही कलेक्टर ऑफिसला आमच्या निमोण गावातील 1100 नागरिक जे इतरत्र गावांमध्ये महसुली गावांचा त्यांचा समावेश आहे, त्यांना आमच्या गावामध्ये घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील करत होतो. सगळ्या प्रकारच्या कागदांच्या पूर्तता करूनही 9 ते 10 महिने झाले, अजूनही कलेक्टर ऑफिसच्या महसूलच्या त्या ग्रामविकास विभागाकडून त्याच्याकडून त्या गोष्टीचा आदेश आम्हाला प्राप्त होत नाहीये. आम्ही वेळोवेळी फॉलोअप घेतला तर साहेब म्हणतात की पत्र याच्याकडे गेलंय, त्याच्याकडे गेलंय, शिर्डी कलेक्टर ऑफिसकडे गेलंय किंवा संगमनेर तहसीलकडे गेलंय, पण कुठल्याही प्रकारचं पत्र आम्हाला आजपर्यंत आदेशाचं मिळालेलं नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी गाढवाची दाढी आंदोलन कारण अहमदनगरच्या कलेक्टर ऑफिसला जागृत करण्यासाठी आलो की साहेब, आम्ही एकदा नाही 10 वेळा तुमच्याकडे विनंती करण्यासाठी आलो होतो का आमचं काम, आमच्या नागरिकांच्या हाल अपेष्टा होत आहेत, आमच्या गावामध्ये त्यांना सुखसुविधा आम्हाला देता येत नाहीये, म्हणून तुम्ही त्याचा आदेश आम्हाला लवकरात लवकर द्यावा आणि त्या नागरिकांचा समावेश निमोण गावामध्ये करावा, याच्यासाठी आम्ही आज हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
बाईट S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.